sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
लाडक्या सिंधुदुर्गच्या राजाचे पंचवीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी कुडाळमध्ये वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीत आगमन होणार असल्याची माहिती शिवसेना युवा नेते आनंद शिरवलकर यांनी दिली आहे. आमदार निलेश राणे यांच्या संकल्पनेतून दोन हजार नऊ मध्ये सिंधुदुर्गच्या राजाची प्रतिष्ठापना कुडाळ येथे करण्यात आली असून जिल्ह्यातील तसेच जिल्ह्याबाहेरून भक्तगण राजाच्या दर्शनासाठी येतात. यंदा सिंधुदुर्गच्या राजाचे सतरावे वर्ष असून यावर्षी एकवीस दिवस हा गणराया विराजमान असणार असल्याची माहिती आनंद शिरवलकर यांनी दिली.
जी राणे यांच्या संकल्पनेतूनच sindhudurg राजाचं इथे आपण उत्सव साजरा करत आहोत. दोन हजार नऊ पासून हा उत्सव अगदी भक्तिमय वातावरणात अविरतपणे सोळा वर्ष आम्ही करत आहोत. या पंचवीस तारीखला संध्याकाळी चार वाजता बजाज शोरूमकडनं या, या sindhudurg राजाचं आगमन ढोल ताशाच्या गजरात हजारो भाविकांच्या सोबत इथे आगमन होईल आणि अगदी एकवीस दिवस इथे सांस्कृतिक कार्यक्रम करून हा सण अगदी उत्साहात आम्ही इथे साजरा करू. ह्यावर्षी हा गणपती एकवीस दिवस असेल. अगदी नवसाला पावणारा हा गणपती म्हणून इथे याची ख्याती आहे. अगदी परराज्यातनं पण इथे लोक, याचे भक्तगण इथे येत असतात, ते नवस करत असतात, त्यांचे नवस सगळे इथे फेडले जात असतात. अगदी निलेश राणेंचा पण आमदारकीचा नवस इथे केला होता, तोच नवस पण आम्ही इथे फेडणार आहोत आणि तो आमचा हा sindhudurg राजा अगदी निलेशजी राणेंना पण पाहून अगदी स-, आमदार बहुसंख्य मताने इथे निलेशजी राणे आमदार पण झालेले आहेत. सिंधुदुर्गातल्या लोकांना लालबागचा राजा, मुंबईमध्ये मोठे मोठी मंडळं असतात, तिथलं, तिथले गणपती अगदी सेलिब्रिटी जातात, तिथे गर्दी फार असते आणि तशा प्रकारची गणपती इथे पाहायला मिळत नव्हते. म्हणून निलेशजी राणेंची संकल्पना होती की अगदी sindhudurg राजाच्या धर्तीवरती आपल्या सिंधुदुर्गात पण असा उत्सव व्हावा आणि इथल्या लोकांना, जनतेला पण त्या पद्धतीचं दर्शन इथे व्हावं, त्या दृष्टीने निलेश राणेंच्या संकल्पनेतूनच हा इथे उत्सव दोन हजार नऊ पासून आम्ही साजरा करत आहोत.
गणपती बाप्पा सिंधुदुर्गच्या राजाचा अरे ही शान कुणाची?
मोरया, विजय असो सिंधुदुर्गच्या राजाची.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.